फ्लिपकार्ट कंपनीतील वस्तू खरेदीच्या नावाखाली मांढळ येथील इसमाची एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांनी आर्थिक फसवणूक करणाऱ्या अज्ञात आरोपीवर सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील मौजा मांढळ येथील आशिष नंदेश्वर यांच्या मोबाईलवर एक मोबाईल वापरकर्त्याने दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता दरम्यान फोन करून फ्लिपकार्ट कंपनी येथील कर्मचारी बोलत आहे, तुम्ही फ्लिपकार्ट कंपनी येथे वस्तू खरेदीकरिता ऑर्डर केले आहे असे सांगून त्यांचा मोबाईल क्रमांक हॅक करून त्यांच्या बँक ऑफ इंडिया शाखा लाखांदूर बचत खात्यामधून दोन यू पी आय ट्रान्झॅक्शनद्वारे एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये अन्य खात्यात वळते करून आशिषची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी फिर्यादी आशिष नंदेश्वर यांच्या लेखी तक्रारीवरून सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भीमाजी पाटील हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.